अनेकदा महाराष्ट्रात मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळत नाही अशी खंत व्यक्त केली जाते. ही खंत फक्त सामान्य प्रेक्षकच नाही तर अगदी सेलिब्रिटीही व्यक्त करताना आपल्याला दिसतात. शिवाय काही वेळा राजकीय नेतेही ही खंत व्यक्त करताना आपल्याला दिसतात. आता अशातच अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या हॅशटॅग तदैव लग्नम चित्रपटासोबतही असंच काहीतरी घडलेलं आहे. चित्रपटाला महाराष्ट्रात काही मोजक्या स्क्रीन मर्यादित वेळेप्रमाणेच मिळालेल्या आहेत. याबद्दल खास पोस्ट शेअर करत अभिनेत्री तेजश्री प्रधानने मराठी चित्रपटाबद्दल खंत व्यक्त केली आहे. अभिनेत्रीने हॅशटॅग तदैव लग्नम चित्रपटासाठी थिएटर मिळत नसल्याचं तिने म्हटलेलं आहे. चित्रपटाचे शोज हाऊसफुल असूनही थिएटर मिळत नसल्याचं तिने इन्स्टा स्टोरीवर शेअर करत म्हटलेलं आहे. तेजश्री प्रधानसोबतच चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेत अभिनेता सुबोध भावेही आहे. चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याच्या पोस्ट कलाकार देखील शेअर करत असताना आपल्याला दिसत. मात्र तेजश्रीने नुकत्याच शेअर केलेल्या एका पोस्टने सर्वांचंच लक्ष वेधलेलं आहे. चित्रपटाचे शोज हाऊसफुल असूनही थिएटर मिळत नसल्याचं तिने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातच मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही याबद्दल खंत व्यक्त करताना अभिनेत्रीने लिहिलं आहे की हॅशटॅग तदैव लग्नम आमचा सिनेमा हाऊसफुल आहे पुणे आणि मुंबईमध्ये, कंसात मिळालेल्या मोजक्या सिनेमागृहांमध्ये, पण महाराष्ट्रात मराठी सिनेमांसाठी थिएटर उपलब्ध नाहीत हे दुर्दैवी आहे, असं तेजश्रीने या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तेजश्री आणि सुबोध भावे यांच्यासह चित्रपटात प्रदीप वेलणकर, मानसी मागीकर, संजय खापरे, शर्मिष्ठा राऊत अशा दमदार कलाकारांच्या देखील याच्यामध्ये भूमिका आहे. वीस डिसेंबर रोजी हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला आहे आणि सध्या या चित्रपटाला चांगला जो आहे तो रिस्पॉन्स मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु हे अशातच tejashri pradhan यांनी हे केलेले हे वक्तव्य याबाबत तुम्हाला काय वाटतं याविषयी तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.